तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नाली सुभाष आपल्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा त्याच मराठी चॅनल मित्र ज्याचं फक्त भटकंती. तर मित्रो, आपल्याला पाठी बघायला मिळतं आहे की भव्य दिव्य चिखल नांगणी स्पर्धेचं मैदान आहे आणि उद्याचं मैदान आज या ठिकाणी पोचलो आहे मी मोर्डे गावामध्ये. आणि खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर आपल्याला आयोजक त्यांची सर्व टीम आपल्याला इथं काम करताना बघायला मिळते. तर थोडासा वेळ घेतला त्यांचा आणि विचारूया की हर्षदा, सर्वप्रथम नमस्कार तुला.
नमस्कार.
काय सांगशील आतापर्यंत, म्हणजे मी पण इथं आल्यावरती बघतोय की तुला कॉल येत आहेत एवढेसे एवढे सारे, तर नावनोंदणी कितीपर्यंत झाले आतापर्यंत सांगशील काय?
आता दोन्ही पण तिन्ही दोन्ही पण गटाच्या एक दीडशे प्लस नावनोंदणी झाले आणि अजून पण आता कॉल येत आहेत, पण नेटवर्क अभावी आम्ही कॉल उचलू शकलो नाही.
ओके, अच्छा,
तर उद्या म्हणजे सकाळी शक्यतो लवकरात लवकर येऊन नाव नोंदणी करावी, जेणेकरून गणपती सीझन आहे तर लोकांना टायमात घरी जाऊन गणपतीच्या आरत्या वगैरे करायच्या असणार.
ओके, बरोबर
उद्या गौरी गौरीची पण
बरोबर बरोबर. गौरी उद्या सण पण आहे म्हणायचं आहे.
सण पण आहे असं.
मला म्हणायचं आहे खरोखर की दादा तुझ्या म्हणजे आपल्या मंडळाच्या वतीनं पण मला सांगायचं वाटतं की आता गेली दोन मैदान बघितली मी, तर खरोखर शेतकऱ्यांनी पण याची कुठेतरी जबाबदारी घेतली पाहिजे की आपण लवकरात येऊन मैदान लवकर चालू झालं पाहिजे.
आणि
म मला म्हणायचं की मैदान किती वाजेपर्यंत चालू होईल लास्ट टू लास्ट?
आम्ही प्रयत्न करतोय की मैदान बारा एक वाजेपर्यंत चालू झालंच पाहिजे. तर सर्व शेतकऱ्यांनी त्यांनी नोंद घ्यावी की मंडळाला सहकार्य करून लवकरात लवकर सकाळी यावे आणि नाव नाव नोंदणी करून लवकरात लवकर कार्यक्रम चालू करावा.
बरोबर, कारण की बरोबर, ओके ओके. दादा मला विचारायचं की एका छोट्याशा शेतकऱ्याचं एक म्हणणं आहे की समजा गुहागर पट्टा असेल, चिपळूण पट्टा असेल, इकडचा राजापूर पट्टा असेल, तर त्या शेतकऱ्याचं एका म्हणणं असेल की आम्ही आम्हाला जर कॉन्टॅक्ट जर झालं नाही तर आम्ही नावनोंदणी इथे येऊन केली तर चालेल काय, पण तो लास्ट टू लास्ट टायमिंग किती असेल मला सांगाल काय?
लास्ट टू लास्ट टायमिंग म्हणजे दहा वाजताचाच आम्ही प केलेलं आहे, कारण मी सगळ्या ग्रुपवर टाकलेलंच आहे तसं टायमिंग.
ओके, बरोबर, ओके
तर शक्यतो शक्य दहा वाजेपर्यंत तुम्ही या मैदानावर.
ओके. नक्कीच खऱ्या अर्थानं मित्रांनो मलासुद्धा सांगावं असं वाटतं की एवढं मोठं मैदान, जबरदस्त मैदान आहे आणि शेतकरी पेक्षा या ठिकाणी भव्य दिव्य अशी लोकांची गर्दी असते. कारण की म्हणजे ह्या मैदानामध्ये एक जबरदस्त असं राऊंड असतो पब्लिकचा, खूप आणि खूप क्राऊड असतो चाकरमान्यांचा म्हणायचं गेलं तर, आणि जबरदस्त पब्लिकसुद्धा असतं. तर खऱ्या अर्थानं नक्कीच या. आणि आपल्याला बघायला मिळतं आहे की रॅलिंग आहे, मध्ये आपल्याला गॅप बघायला मिळतो, नक्की ते भरणार आहेत कारण की अजून काम चालू आहे मंडळाचं, पण थोडासा वेळ घेतला आहे. आणि इथं संपूर्ण आपण हे बघतोय, नियोजन बघतो जबरदस्त असं. तर कृपया करून सगळ्यांनी लवकरात लवकर या, बरोबर ना? आणि नाव नोंदणी करा आणि लवकरात लवकर शर्यतीला संपन्न करून आपण लवकर घरी जाता येईल कशा प्रकारे बघता येईल, बरोबर नाही?
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर धन्यवाद तुमचा मोलाचा टाईम दिल्याबद्दल.
Thank you.
Okay, तर मित्रांनो अजूनसुद्धा काय असेल तर नक्कीच आपण या ठिकाणी उद्या येणारच आहोत. जबरदस्त असं नियोजन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. शर्यत कशी संपन्न होणार हे बघा, जबरदस्त गावठी गट सुद्धा या ठिकाणी मैदान दाखवण्यासाठी आलेत, जवळचीच आहे जोडी.
गुरुवांचा पिस्टन
आणि सुट्टी झाली. नाही, कट कर, कट कर.
बोल बोल, ए बोल रणजित, रणजित पलव पलव पलव.
त्या तिकडच्याच हे तिकडच्या दोन वडाय पाहिजे होत्या.